नाश्त्याची व्यवस्था केली आहे ना? हे आपले गावची दिंडी येणार आहे ना तिकडची?
सारे सारे.
सगळे जी दिंडी येईन त्याला ना?
सगळ्या
सगळ्याच भाविकांना असते का? चांगले चांगले. आता ही दिंडी आपली ताराबादला चालली ना?
या ताराबाद.
हा, आज काला काला कधी आहे?
उद्या बी. उद्या.
उद्या काला आहे का? म्हणजे कालपासूनच चालू झाली ना पण? हां, पण इथं तुमचं म्हणजे दरवर्षी करता?
पहिलंच वर्ष.
पहिल्या वर्षी का? चांगलं आहे.
इच्छा पुरी करायची.
हा, असं आहे.
डोक्यात.
असं का? अरे वा वा वा. तर मित्रांनो, हे दिंडीसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी यांनी हा अल्प उपहार म्हणजे नाश्ता ठेवलेला आहे. एक त्यांची इच्छा पूर्ण झाली म्हणून त्यांनी कार्य हाती घेतलेलं आहे. म्हणजे लोकांना थांबून तर त्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे त्यांनी. आणि आता हे समोर परत पुढे ताहाराबाद या ठिकाणी महिपती महाराजाच्या दर्शनासाठी जाणार आहेत.